आणि माननीय अध्यक्ष जय शर्मा जे आहेत त्यांनी बराचसा आमचा गोल केला आहे. शिवाय मी ज्या काही सूचना लिहिल्या होत्या त्याचं एस पी साहेबांनी त्यांनी लिहिल्या होत्या आणि त्याचं त्यांनी वाचनापेक्षा व्यक्त केलेले आहे. मी फार रिपिटेशन करणार नाही, पण जसं आता साहेबांनी सांगितलं की मागचा आपला रमजान ईद असो किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती अतिशय चांगल्या वातावरणात साजरा झाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीला तर आयुक्त आम्ही एस पी साहेब स्वतः रस्त्यावरती फिरत होतो आणि खूप चांगलं वातावरण त्या ठिकाणी होतं. रमजान ईदला पण आपण नमाज पठणाच्या वेळेस स्वतः उपस्थित होतो, खूप चांगल्या पद्धतीने साजरं झालं. गोवंश बंदीबद्दल आपल्याला माहिती आहे की ऍक्टमध्ये आधी फक्त गायीचा उल्लेख होता, पण त्यानंतर गायी या शब्दानंतर वळू किंवा बैलाची हा मजकूर ऍड करण्यात आलेला आहे. हे आपल्याला माहिती आहे, परंतु एक क्लॅरिटी असावी, गाई नाही, गोवंश म्हणजे वळू असेल, बैल असेल, गाई असेल, त्याच्या याच्यासाठी बंदी आहे, हे आपण सर्वांनी नोंद घ्यावी. या ठिकाणी आम्ही सविस्तर सूचना या ठिकाणी वाचत नाही, परंतु दोन सहा पंचवीस ला म्हणजे काल आम्ही प्रत्येक विभागाने काय काय काम करायचं आहे या संबंधित डिटेल अशा गाईडलाईन्स ज्या दररोज काढतो आपण ते काढलेल्या आहेत. त्याचं वाचन या ठिकाणी मुद्दाम आपण करणार नाही, कारण मग सर्वांचा वेळ जाणं अपेक्षित नाही. मात्र निश्चितपणे चार वाजता आम्ही एम एस सी बीच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना बोलून त्या सूचना देऊ. गोवंश बंदीबद्दल चर्चा झाली आपली. फक्त रस्त्यावरती बऱ्याचदा आता मी मालेगावला ॲडिशनल कलेक्टर होतो तीन वर्ष, आपल्या देवनारनंतर सर्वात जास्त जर स्लॉटर होत असेल किंवा आपण कुर्बानी होत असेल तर ती मालेगावला होते देवनारनंतर, बरोबर आहे. तर तिथे देखील या गोष्टी खूप पाळल्या जातात. मी स्वतः आम्ही ते पाहिलं आणि परभणीत सुद्धा आता आपण शब्द दिलाय, सर्वांचीच इच्छा आहे, त्यामुळे निश्चितपणे गोवंश कुठेही कुर्बानी होणार नाही याची आम्हाला खात्री आहे. आणि कुणी प्रयत्न केल्यास आपणही प्रतिबंध करावा, होऊ शकतं एका दुसरा व्यक्ती प्रयत्न करेल तर आपण त्याला प्रतिबंध करावा. मनपाबद्दल आपण ऑलरेडी बोललोय, त्यांना पुन्हा एकदा माझी सूचना आहे की तुम्ही तुमचा फार महत्वाचा रोल याच्यामध्ये आहे. त्या पी आय साहेबांनी पण भावना व्यक्त केल्या, एस पी साहेब पण बोलले, नियोजन कागदावर राहिला नको, नियोजनाची अंमलबजावणी करा. आणि एस पी साहेब किंवा आम्ही असेल तर ग्राउंड लेवलला जाऊन पाहतो, तर तसं आपण ते सुद्धा त्याची दक्षता घ्यावी. कुत्ता बंदोबस्तबद्दल टेंडर तुमचं लवकर फायनल करा.
रस्त्याची कामं स्लो आहेत, त्याबद्दलही मी संबंधिताला बोलवून घेतो आणि पाठपुरावा करतो. तुमचा जेल रोडचा डांबरीकरणाचा विषय आहे, त्यासाठी देखील आपण पाठपुरावा करू. एकवीस स्लॉटर हाऊस असल्यामुळे कृपया कृपया घरात कुर्बानी आपण देऊ नये, कारण शेवटी ते ब्लड आहे, ते त्या नालीत जाणार, नालीतून मग त्याच्यावर डास मच्छर माशा बसणार आणि त्या माशा ते सर्व जंतू जीवजंतू घेऊन तुमच्याच घरात येणार, तुमच्याच जेवणावरती येणार. तर कृपया आपण घरात कुठल्याही प्रकारची कुर्बानी किंवा दारापुढे कुर्बानी आपण देऊ नये, कारण ते रक्तनालीमध्ये जाऊन मोठ्या प्रमाणात रोगराई पसरते. पुन्हा एकदा कोरोना थोडासा डोकं वर काढतोय, तर त्याला आमंत्रण आपल्याला जर द्यायचं नसेल तर या गोष्टी आपल्याला पाळणं आवश्यक आहे. मनपाने त्या गाड्यामध्ये प्लास्टिक किंवा ताडपत्री व्यवस्थित टाकावी, जाताना ते रस्त्यावर ब्लड जर पडलं त्यातूनही रोगराई निर्माण होईल. आणि आपण एक चांगली सूचना दिली की त्याचे जे वेस्ट आहे ते वेस्ट घरात ठेवा, जेणेकरून जर ते सार्वजनिक ठिकाणी टाकलं, एखादा कुत्रा, मागच्या वेळेस आपल्याकडे घटना घडली, अशा एक दोन घटना घडल्या, परंतु पोलीस विभागाने आपल्या समितीच्या सदस्यांनी अतिशय तात्काळ दखल घेऊन ते सर्व पार्ट गोळा केले, तिथे त्यांची पूजा अर्चा केली आणि मोठा अनर्थ मागच्या वर्षी तो टळलेला आहे. तर आपण कृपया मनपाने दक्षता घ्यावी आणि संबंधितांनी पण ते रस्त्यावर किंवा उकिरड्यात टाकू नये. गुरांच्या बाजाराबद्दल जावळे दादा, फक्त हा एकच बाजार मध्ये आहे. एस पी साहेबांना आम्ही विचार करून जर गोवंश त्यांना आणू नये एवढ्या पुरतं केलं. तुमचा मुद्दा बरोबर आहे, आता सर्व शेतीच्या मशागतीची कामं चालू आहेत, परंतु याचा एस पी साहेबांना आम्ही विचार करतो कसं करता येईल, पण पॉझिटिव्हली आपण त्याचा विचार करू. ग्रामीण भागामध्ये एक सूचना आली आपली की ग्रामीण भागात सुद्धा आम्ही S D P, S D M, tehsildar, S D P O, P I ते सर्वच आहेत, ते निरोप देतील, त्यांच्या लेवलला बैठका झाल्याही असतील, झाल्या नसतील तर पुन्हा ते घेतील, आम्ही पण तशा सूचना देतो. एकूणच येणारा हा आपला बकरीचा सण आपण अतिशय चांगला साजरा करूया आणि आपण ज्या ठिकाणी या ठिकाणी ज्या काही भावना व्यक्त केल्या गेल्या किंवा आम्ही दोन तारखेला ज्या डिटेल गाईडलाईन्स काढलेल्या आहेत त्याची अंमलबजावणी सर्व विभागांनी करावी. आणि मला वाटतं त्या दिवशी शनिवार आहे, शनिवार असल्यावर not reachable राहिलाच पाहिजे असं काही नाही, तेव्हा आपण संपर्कात राहा एकामेकाच्या आणि आपली दिलेली जबाबदारी पार पाडावी. पुन्हा एकदा मी आपल्या सर्वांचे या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो आणि येणाऱ्या बकरी ईद सणाच्या आपल्याला शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.